काय झालं, बियाला आहे ना शेंगा फोडून राहिलोय, तरी एक गोण कालच फोडून ठेवली, आज एवढं फोडले तर असे नक्क ते हुळहुळे झाले. काय सांगा ते आहे ते बरं आहे. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, काल बाय सुपारी फुटली, बानू नवरी नटली, काल बाय सुपारी फुटली.
ए बरे आहे काय कागद एवढतोय शेंगा फोडायच्या दिला टाकून ना.
खंडेरायाच्या हा दादा,
हा
काय झालं? काय करमणूकच व्हाय ना, मग अचानक आठवण आली देवाची.
हा का
हा मग बसलो त्यांचं गाणं म्हणून.
आता एवढंच फोडलंय काय?
हो, एक टुकरी मध्ये नेऊन ठेवली.
आवरावर पेरायचं बरं का आपल्याला भुईमुग.
हा वैल वैल उद्याला पेरायचं आहे ना.
हा बरं मी काय तो मी आता जरा चारा पाणी करून येतो, तर तू बी फोड.
हा
हा आणि मी काय तो मला फराळाचं करून ठेव, आज उपास आहे ना मला.
हा हा भिजत घालेले का?
हा खिचडी बनवून ठेव. हा मग सकाळी टाकेल भिजत.
हा हा बर करतो.
हा मग तवर मी जरा चारा पाणी करून येतो.
हा करा मागा केलता मी, पाणी नाही प्यानार आता.
नाही का? पण चारा टाकीतो ना.
नाही, चारा टाका मग.
हा हा
दादा तुम्ही चारा टाकून जाणार नाही ना कुठं?
नाही रे, कोण नाही जाणार, परत येतो माग.
हा नाही तर मग ते गरम गरम खिचडी खाऊन घ्या बुवा.
तर तू बनवून ठेव, मग गरम गरम येतो खायला.
हा
हा
बर बर या.
जाऊ का मग?
हा लवकर या.
हा येतो येतो.
चायला पाय मामा तर नुसतं त्याचा असा बोचाय 5 मिनिटं टेकत नाही. घडीत इड बसत घडीत तिड, इतक्यात राहिलं राहिलं. आता ते जनावर उन्हाचे बसेल असतील बरं का. आता तिडं जाईल आणि लगेच चारा टाकेल, देईल उठून. काय करावं नाही तर इंट पिरे त्याला घरातही गोड नाही लागत. चला आता त्या मिरच्या तरी चिरितो आणि खिचडी बनवून ठेवतो, येईल लगेच ते टपक्यात.
सगळ्याच आहे ना, हिचा फोन आला होता. काला फोन करते नेमकं महापोरे राहते घरामध्ये. हं? हॅलो. हां काय ग शांते?
अहो कुठं आहे तुम्ही?
अगं मी घरीच आहे, जाणार चारा करायला आलो आता इकडं.
हा.
आणि मी अजून फराळ करेल नाही, मी पोराला सांगितलं फराळ बनवून ठेव. ते म्हण दादा लवकर या म्हणे फराळ करायला. तर
अहो काय तुम्ही फराळ करीत बसले? हा इकडं मी सगळी तयारी करून ठेवली, लवकर या बरं. तुम्ही मला किती दिवसापासून आशेवर ठेवलं ना, आता टाळाटाळ करू आले काय?
नाही नाही टाटा नाही ग, मी येणारच आहे तो का.
पण मग कधी येऊ मला सांग मग टायमिंग.
कधी येऊ म्हणजे तुम्ही मला आजचा वायदा दिला होता ना.
हा आता तू कुठे आहे मला सांग.
अहो मी मंदिरामध्ये येऊन बसले.
कोणत्या मंदिरात आहे?
महादेवाच्या मंदिरात आहे.
महादेवाच्या मंदिरात आहे का?
हा.
बरं बरं लगेच आलो मग. हा
या बा तुम्ही जर आले नाही ना पा मग मी इकडच्या इकडे जीव देऊन टाकील बरं का.
ए शांती, जीव नको ना देऊ. अगं मा कसं होईल मग? हा
काय कसं होईल, काय टाळाटाळ करू राहिले मग आता?
अगं मी टाळ टाळ नाही करू राहिलो मी.
हा एवढे दिवस गोड लागलं का?
अगं मी मा पोराला सुद्धा जुमान येत नाही, तुला माहिती आहे ना. हा
हा तसं तुमचं माव किती प्रेम आहे मला माहिती आहे.
आणि मग मी तुला माहिती आहे ना, मी जीवापार प्रेम करतो तो, तुला माहिती आहे ना.
हा
हां माय बायको जशी गेली तसं तो प्रेम करतोय मी.
हा हा मग तेच ना.
हां आणि मग मला कोण आहे का जीवाभावाला? काय काळजी करू नको.
हा हा हो ग बसा आता तुम्ही आता येणारच आहे ना तुम्ही?
ऐक ना, मला एक पप्पी द्या तिकडून. अगं दे दे टपक्यान दे. अगं येणार आहे पण दे ना एक पप्पी ते दे.
नाही नाही या आता लवकर.
बरं बरं चालेल, लगेच येतो. हा
हा या.
हायला शांतीने फोन केलाय आणि पोरे म्हण दादा कुठं जाशाल का? म्हणलं नाही जाणार कुठं, फराळ करायला येतो. पण आता फराळ राहून देतो, पण पहिले शांती जातो. तू आले ती म्हण नाही आले तर आत्महत्या करेल. तू आले नाही बाबा मला जावंच लागेल. चला तिने बोलावले महादेवाच्या मंदिरात जातो, डायरेक्ट महादेवाच्या मंदिरात. बरं बाय, मी काय म्हणतो बाय, आपली बाय इडून शेती आहे, इडून जर लागली ना ते बाय ते ऊस आणि ते सगळे आपले बरं का.
हं. हा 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 ना
हा सगळा येळ आपल्या एवढं आहे.
बाई लयच आहे हो तुमची शेतीवाडी.
हा मग लय शेती आपली.
हां हा मोठे शेतकरी बा तुम्ही.
नाही मोठा शेतकरी मी गावामध्ये आज.
हा ना.
हा
अरे वा, म्हणजे सगळ्या गावापेक्षा तुम्हाला शेती आहे.
शेती जास्त आहे मला, जवळजवळ 70 एकर शेती.
हा हा ना.
हो एकच मुलगा आहे फक्त.
एकच मुलगा आहे ना तुम्हाला?
हा
हा तुम्ही कधी बोलले नाही माई एवढी शेती आहे, मला वाटलं तुम्ही यार थर्ड क्लास आहे, गरीब आहे काय.
नाही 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 काय राहतं माहिती का, जो पैसा पाणी जमीन जागा पाहून जर माणसावर प्रेम करीत असेल ना त्याला अर्थ नाही राहत.
हा हा हा
गरीबावर कोणतरी प्रेम केलं पाहिजे ना.
अहो मग त्याच्यामुळंच तर मी तुमच्यावर गरीब समजूनच प्रेम केलं ना. मला शेतीवाडी महत्वाची नव्हती.
हा. मावला असं आहे, तुला सांगतो शांती, मला पैसा आणि जमीन जागा असं पाहून आणि जर कुणी काही प्रेम करीत असेल ना ते आपल्याला अजिबात चालत नाही.
हम्म. हा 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 हा
हा आणि आपण कोणाला सांगितलं सुद्धा नाही.
मी तुम्हाला कधी विचारलं का तुमची किती इस्टेट आहे?
नाही नाही तोय नाही नाही काहीच नाही काहीच नाही.
हा आणि मग माझं फक्त तुमच्यावर प्रेम आहे.
माझं सुद्धा तुझ्यावर प्रेम आहे.
हा
हा मी तुला वाटलं का जशी माझी बायको गेली तसं तुझ्या संग प्रेम केलं मी, बरोबर की नाही?
हा हा एक सुद्धा दिवस माशिवाय राहिले.
राहिलं का सांग बरं? नाही रात्री आलं पण दिवसा यायचो की नाही, पोराला सांगायचो कामाला लावून द्यायचो रानामध्ये आणि डायरेक्ट मी दिवसभर तो आकच राहायचो.
हा हा तुमच्या पोराला काही संशय नाही ना आपला?
का जा
म्हणजे असं होतं बुवा प्रेम.
नाही नाचलं तर तो काय करायला बाप मी का तो तो बाप आहे का मावाला? हा आणि मग
हा ते आहे, पण मग आता कसं हो, आता तुम्ही मला घरी घेऊन जाणार तर मला लय भीती वाटू राहिली बा.
नाही तू घाबरू का, मी आहे ना. हा भीती तुला काय करायचं वाटलं पोराला मी काढून दिलं, एवढं काय भीती तू?
हा ना.
हा आपलं मा बापाचं आहे सगळं.
पोर लहान आहे ना?
नाही लग्न जोगता पर्याय.
हा काय म्हणजे लग्न जोग आहे?
हा हा मग
मग तुम्हाला तो काय म्हणेल?
काय?
म्हणशील मा लग्न करायचं सोडून तुम्हीच काय असं म्हणणार नाही ना?
आता त्यालाही सांगेल मी मला काय उत्तर द्यायचं ते.
हा ते तुमचे तुम्ही उत्तर द्या बरं का.
हा हा मला माहिती. हा तू नको ते करू, चल तू टेन्शन घेऊ.
पण तुम्हाला एक सांग का, आज तुम्ही लय भारी दिसू राहिले.
काय? हा का? बरं मग मी काय तो मला तू
म्हणजे तुमचा ते काजळाचा टिपकान बिपकान एकच नंबर.
हा का? हा बरं बरं मी काय
मला ते नाही का लग्नाचे दिवस आठवले, पुरींचं नाही का लग्न, माहिती काय हौस नाही काही नाही, ते नाही का दोघं असे हात धरून चाला त्या.
हा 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 मग आपण जरूर आता काय फरक पडत आहे, आपण आज हात धरून चालून मस्त पैकी.
हा पण आता काय, आता हे दिवस जाईल.
त्याला काय होतंय
ते नाही का बाहेर फुल वर्ष.
तरी बरं आपण एवढं काय भीती? हा नाही मला नाही येत, पण तू म्हण तुला येते का?
हा तुम्हाला येतं का ते?
बरं मी काय तू लय भारी दिसते मला एक पप्पी दे आता बघ.
हा येते ना. नाही हो, गप बसा आता.
काय तुला मागाय काय म्हणे, तू काय म्हणे मागा फोन हो काय म्हणे बाई पहिली इकडे म्हण.
अहो घरी चला ना आता.
घरी तर जाऊस, घरी जायचं.
गप बसा हो, गप बसा.
अगं घरी जायचं शांती तू नाही.
तुमचं बाहेर फुल वर्षाव करायचे ना.
बरं मग म्हण येते ना तुला? हां चल बरं म्हण म्हण.
हा थोडंसं म्हणते ना दोन वडी, म्हणजे आपल्याला लग्न झाल्यासारखं वाटेल.
हात बी धर असा असा.
तुम्हाला नाही येत का?
नाही का मला नाही येत का?
मला थोडंच येते. हा अहो, तुमची तर टोपी आताच पडायला लागली.
बस जेवढं येईल तेवढं. काय पडलं का? अगं वार वार लय ना ग, वार ना
हा हा पण तो टिपका काजळाचा काही म्हणा मला ना.
पॅकला टाकलाय ना. बरं मी काय शांती म्हण ना मग आपल्या तरी लग्नाची हौस होईल.
हा हा का म्हणू काय?
हा म्हण म्हण.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. चला
चल चल हॅलो भारी म्हणते तू.
चांगला का आवाज?
हा आवाज चांगला आहे.
अहो माना पोटात लई कस तरी हो राहिलं हो.
कसं तरी होत आहे मग खाली बसते की सावलीला
हे पोर लई उड्या मारीत आहे
लगेच
लगेच. म्हणजे आता तुम्हाला माहित आहे ना.
माहिती. हा पण मग अजून दिवस बाकी आहे ना.
हा दिवस कायचे आता, 9वा महिना काल नाही का 1 तारीख होती.
बरं मी खाली या सावलीला बस चल.
मग मला मी फार जाम थकले, मला बसू द्या.
बरं तुला बसता येईल का इकडं खाली?
बसू का इकडं?
नाही तर मग या इकडे.
हा इकडं बसता का?
नको नको या इकडे बसू. हा काय काय बुवा आता घरापर्यंत तर चाल बाई. हा बस नीट बस. बसली का
हम्म.
आता? शांती शांती 9 महिना चालू आहे ना, 2-3 दिवसात होशील वाटतं तू डिलिव्हरी.
बाई लय थकले हो. हा हा काय माहित बाय आता कधी होते.
बरं होईल बरं पटकन झाली ना.
आता 9वा महिना संपले हो, होत्या काय काय बाय.
हा काही काही 9 दिवस आहे का त्या, काही नवा लागला का पहिल्या दिवशीच होत्या, काही 4 दिवसानं 3 दिवसानं 5 दिवसानं दिवस भरल्या.
हा पण मग तिकडंच ठेवायचं होतं मला. एक तर तुमच्या पोरांनी घरात घेतलं, म्हणशील हे काय आणले, म्हणजे माझ्या जीवाची वडाताड नको बाई उगाच.
ए तू काळजी नको करू, मी आहे ना. वाढत काहीच वाढत नाही, तू आहे धक्काच लागणार नाही, घाबरू नको, मी आहे ना.
एक तर सुखासुखी झालं म्हणजे बरं.
तुला ना डायरेक्ट दवाखान्यात ऍडमिट करेल मी. हा 8-4 दिवस डायरेक्ट.
हा मग तेच ना, सुखासुखी पदरात पडलं म्हणजे काय नाही वाटत हो.
काय करू ऐक, आज घरी जाऊ आणि सकाळी डायरेक्ट तुला दवाखान्यात ऍडमिट करतो.
हा हा आता लगेच काय ऍडमिट करत्या?
मग आता
दुखलं तर करा ना.
आपण दुखलं म्हणजे बागा जर का अचानक दुखलं तरी आपल्या सोय नाही ना.
हा ते आहे म्हणा.
बरोबर आहे की नाही?
हा ना.
रात्री तिला झोपात राहू, कुठून फोन करायचं कोणाला रात्री सांग.
हा पण कालपासून आहे ना थोडं वेगळंच लक्ष न वाट.
हा पाहू पाहू,
हा नाही नाही राहू द्या राहू द्या.
थांब थांब, मला कानच घेतो, कान कान घेतो.
हा अहो राहू द्या हो. काय करू राहिले तुम्ही?
तिथं इकडे तिकडे पळत आहे का?
अहो तुम्हाला नाही माहिती, तुम्ही माणूस आहे, तुम्हाला नाही कळायचं.
हा हा हा
माझ्या आईने मला सांगितले ते महिने भरत आले का 6व्या महिन्याच्या नंतर आहे ना पोर आहे ना पोटात फिरत राहतं.
काय? हा असं खेळत राहता का?
हा इकडून येतं इकडून येतं.
या कुशीला काय, या कुशीला.
हा
हा?
मलाच आवरायला उशीर झाला, या बाया गेल्या पुढं वडाची पूजा करायला. हां, काय करावा बाई, इकडे नवीन जोडी दिसत आहे.
काय मी काय म्हणतो, तुला
अहो मला लई भूक लागली.
बाई, माणूस ओळखीचं वाटत आहे.
भूक लागली?
हा
मग चला आता आपण घरी जाऊ जेवायला.
हा नुसतं असं वाटतं फळं फळं खावा.
साबुदाणा खिचडी खाशील का?
हा नका बाई खिचडीनी पोट पोराचं पोट दुखल ना.
नाही. हा का, ते वाताळ आहे ना.
मग
हा काय काय
बाबूराव, हे काय केलं तुम्ही?
काय नाही स्वाती, अगं लग्न केलं ना.
लग्न केलं का बरं?
हा आता काय माहिती आहे का बघ, आता पोराची सुपारी फुटली बरोबर.
हां
अहो पोर जशी सुपारी फुटली ना तसं पोर मला नुसतं फिरून बोलायला लागलं, अंगावर धावून यायला लागला.
हां
यायला म्हटलं आता काय करावं या पोराचं, आता आता सुपारी फुटली, जेव्हा लग्न झाल्यावर बायको आल्यावर हा आपल्याला कसं काय सांभाळेल, बरोबर आहे की नाही? मग मी डोकं चालवलं, म्हटलं चला गाडचं. आणि जेव्हा त्याची आई वारली ना तसपासून आहे ना हिचं मावलं लफडं होतं.
हा का?
हा हा हा.
तेव्हापासून लफडं होतं का तुमचं? लग्न का बरं उशिरा केलं मग? तेव्हाच करायचं ना.
नाही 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 काय झालं म्हटलं पोराचं लग्न झालं असतं, म्हटलं मला वाटतं पोर चांगलं निघेल मावालं. तुला पोर तर सुपारी फुटल्यापासून आखीन बी फारलं.
का बाबूराव, तुमचं झिंगाट होतं, मग तुम्ही आधीच लग्न करायचं ना.
काय
हां
नाही नाही काय झालं माहिती का स्वाती, मला काही लग्न करायचंच नव्हतं.
हां.
आणि त्याची आई जशी वारली ना मग तसं नाही तर माझं झिंगाट होत.
अहो बाबूराव, ते पिनूची सुपारी फुटली. हां, तुम्ही आधीच करायचं ना लग्न. हां, आता ते पाहुणे रावळे पोर देतील का त्याला?
ये बघ स्वाती, आता त्या पोराचं आता लग्न मोडू नाही तर काय येऊ, ते पोरं जर माझ्या बोकांडी चढायला लागलं काय करायचं?
हां.
हा सांग बरं. मग मी काय केलं, म्हटलं चला आपली भाकरीची सोय तरी करून घेऊ.
अहो तो मी काय म्हणते, पिनू असं नाही.
आता तुला काय माहिती स्वाती, माझ्या घरातलं मला माहिती. हा
जाऊ दे बाबूराव, सोडा आता सगळं. जे नशिबात आहे तेच घडत. नशिबा पुढे चालता येत नाही माणसाला, आहे का नाही?
बरोबर बरोबर.
हां बरं जाऊ द्या, तुम्ही तुमच्या भाकरीची सोय करून घेतली.
हा मग आता काय करणार आहे आता, शेवटी भाकरीची सोय करावं लागेल ना.
हां, उद्या सून आली तर कशी देते आणि कशी नाही भाकर तुम्हाला.
मग का लाता मारते आपल्याला.
बरं, किती महिना चालू आहे मॅडमला?
सांग ना किती आहे, सांग ना तिला.
त्यांचं नावही नाही सांगितलं तुम्ही.
शांत नाव आहे, शांत.
शांत नाव आहे का?
9वा महिना लागलाय कालपासून. मग परत डिलेवरी व्हायच्या आत मग आम्ही मंदिरात गेलो, लग्न उरकून आलो. कारण मग परत ते इटाळाचे लगीन करता येणार नाही ना.
हां बरोबर बरोबर. पण तुमच्या वयामध्ये लय फरक दिसत आहे. तुम्ही तर लय भारी दिसायला होते.
हा आहे ते मा पहिला नवरा पण वारला ना.
हा का? कसं काय वारला?
हा. वारला, त्याचा ऍक्सिडेंट झाला.
हा का?
तिचा नवरा वारला आणि माली बायको वारली. मग तिला कोण नव्हतं, तिला कोण नव्हतं आणि मला कोण नव्हतं.
हा, तुमची तर आजारीच होती.
मग आमचं झालं झिंगाट तिकडंच. मग आमचं व्यवस्थित चालू होतं, काही टेन्शन नाही. पण आता एका 9 महिन्यापर्यंत चाललं होतं.
बरे बरे, घ्या काळजी आता.
हा
काय हवा, आज वड पौर्णिमा आहे, वडाचीच पूजा करायला चालले होते. आता हिला हळदी कुंकू तरी लावी ते.
लाव लाव, चांगला आशीर्वाद दे.
आहे आशीर्वाद.
बघू
नाही नाही, माझ्यापेक्षा मोठे आहे तुम्ही, उलट मला तुमच्या पाया पडायला पाहिजे.
हा थांब, येडा पांडा कर.
नका चष्मा राहू दे. अहो
ऐकच आहे ना गे शांती, तू ना मला ना असे ना. हा
अहो आता ते चष्म्याची काही गरज आहे का?
नाही, राहू दे राहू दे राहू दे, अगं राहू दे.
हा अहो थांबा ना. हा
बरं येऊ का बाबा?
हा ये ये.
का हो?
हा अगं ये ना, आपल्या घराच्या पाठीमागं राहत आहे.
कोण होती? हा का?
हा पण लोकायला लई चौकशी हो.
हा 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 नाही पण चांगला स्वभाव आहे.
आणि स्वभाव चांगला आहे.
बिचारीने हळदी कुंकू लावलं मला.
आता मग आता ती पूजा करायला गेलती ना वड सावित्री पौर्णिमा आज.
आणि आपलं पहा ना, नेमकं वड सावित्री पौर्णिमाच्या दिवशीच आपलं घरात आगमन होणार आहे.
हा कसं आहे सांग बरं.
हा म्हणजे देवाला पण कळत आहे का जन्मजन्मी हाच पती मिळावा मला.
हा आपलं नशीब चांगलं.
हा ना, पण 7 जन्मापर्यंत टिकावशाल ना तुम्ही जन्मजन्मी?
हा आणि मग म्हणजे पाय बरं का, जन्मजन्मी टिकवणार.
हा नाही तर घ्या करून दुसरी.
आता काय दुसरी करायची?
तसंही तुम्हाला कोण देतं म्हणा, तुमच्या अवसाना का पाहिल्यावर तुम्हाला कोणीच देणार नाही.
नाही आता नाही काय. हा
पण ते आता काय मी बी गरजूवंत होते त्याच्यामुळं मग.
हा हा का?
हा पण जाऊ दे, तुम्ही मनाने चांगले.
आणि तू बरं दुसरी करावं का परत?
हा म्हणजे करायची तुम्हाला?
करू का दुसरी? नाही आता तू म्हणलीच आहे ना तुमच्या अवसार का पाहून याच्यावरून. हा हा हा
नाही नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं, राग नका येऊन देऊ ह्या वयात बा आता तुम्ही असं
नाही नाही ये वाय तू म्हणली ना, अजूनही दोन उभ्या करतो वाटलं सर.
म्हणजे एवढी दमक आहे काय तुमच्यात?
हा हा बघ मग.
हा आणि मग याचं काय ये मग ठेवशाल ना मला?
हा काय ये सुद्धा घेतो ना ताब्यात. आणि मग
आणि तुम्ही कशी दुसरी करते तेच पाहते आता.
नाही नाही मग
फक्त मला घरात एंट्री करू द्या आणि माझी डिलिव्हरी होऊ द्या, तुम्हाला अशी सुत्तासारखी सरळ करते का नाही पा.
हा म्हणजे पोर सांभाळायला माग सारखं बा. हा
हा मग तुम्ही म्हणशाल अरे रे रे खरंच शांती आहे. दुसरी काय तुम्हाला एका बाईशी बोलून देते का पा मग.
हा ना बरं चल आज चल.
मग तुम्हाला माहिती ना मी किती डेंजर आहे.
लय डेंजर तू शांती आता मला माहिती.
हा आणि मग पण निर्मळ मनाने निर्मळ तेवढीच आहे, हाय का नाही?
चल हात धर ना. निर्मळ तेवढीच करत जाऊ दे मला तो या 5 वर्षात लय अनुभव आला.
किती जीव लावते.
लय लय
तुमची बायको वारल्याच्या नंतर तुमचे किती हाल झाले असते खायचे, पण तुम्हाला ना कसं तग्गर बनवलं.
लय लय खरंच तगडं बनवलेलं आहे.
हा हा
मटण म्हणू नको, सुटवण्याचे लाडू म्हणू नको, काय काय बनवून ठेवायचं तुम्हाला.
आणि ये बिर्याणी ते काय हा मग
हां बिर्याणी ती. हा फक्त यायची वाट पाहायची तू आहे ना.
हा हा हा
लगे थोडं लेट झाली का लगे फोन करायचं, का हो तुम्ही आज नाही आले?
हा हम्म.
अगं हे काय रस्त्याने जेव राहिले असं भरायचं ना तेव्हा तुला खुश राहायचं तेव्हा.
तेच ना. मग मला सांगा तुम्ही खरंच मला जन्मजन्मी साथ देशाल ना?
काय अरे पाय बरं का वचन आहे तुला सांगितलं मग हे काल केले आपण आणि हे काय हे काल आहे.
हा देशाल ना?
हा मग का नुसतं हे आणायपुरतंच आहे का मी?
हा तेच ना. हा ते तुमच्या हातात आहे आता, मला कसं सांभाळायचं.
नाही नाही ते मग हातात चाल.
हं.
चला बा, एक टब्बर शेंगाय फोडल्या. हा जनावरांना दादा म्हण चारा पाणी करायला जातो तर खिचडी गरम केली, शेंगदाणे टाकून मस्त गरम केली. आणि इकडं पाहायला आलो तर दादा तर खाल्ल्या मळ्यातही काय दिसानं, इकडूनच्या बांधाला काय दिसानं. तेव्हा दादा गेले कुठे हेच कळा ना बा. हं जाऊ दे आता, मी इकडं मस्त बाजाव आराम करतो. सावली बारी आली, जाऊ दे बसतो गरीब. हा मस्त वाटेल पाहिजे इकडं आता, गार सावली होती लिंबाची, थोडा आराम तरी करतो. मला माहिती आहे मा म्हातारा एकदा घरातून ढळलं का कुठं जातंय कुठं नाही हे मला काय माहीत नाही बा. पण एक दिवस असं करतो का म्हाताऱ्या मागच मागच पायी पायी जातो, मग म्हातारा कुठं जातंय हे पाहू. तसं लई खोडीच आहे ते, काही करील पर्या उद्योग. जाऊ दे आता झोपतो थोड्या वेळ, कंबर तरी ताटकळलंय लई, थोडासा आराम.
हे पोर इकडे झोपेल पाय.
हा का?
हा बस. ए बऱ्या झोपला काय?
ठाव दादा.
ते आहे, झोपा काढतो काढचा का काय का होतं आता?
दादा हे काय हो, तुम्ही तर पार मंडुळ्यान बिंडुळ्यान बांधून आले.
काय हा हा बा आता काय करतो?
बसा
नाही बसायला नाही आता उभाच राय. मला बसायला ना थोडी तकलीफ होऊ राहिली.
बसाय तकलीफ.
हा
हो ही कोण आणली फॉरेन वरून दादा?
पुढे पुढे आई आणली तुला.
काय
आई आई
आईला आता तोंडा नाही दादा, माणूस नाही ठेवलं तो.
म्हणजे
हा अरे मा लग्न आलं, 1:05 लग्न आहे.
काय मग होईल ना.
असं तुम्ही आधी करून आणलं म्हणजे लोक काय म्हणतील?
काय म्हणतील?
पोराचा बापच वांटे रे म्हणशील तेव्हा ते पोर कसं असत. काय सांगायचं आता, तोंड हाणाय माणूस नाही ठेवलं तुम्ही.
आता तोंड जोडतो का आला तू?
अहो काला तुमच्यावरूनच ना.
का बरे?
अहो मा लग्न आलंय महिन्यावर, तुम्ही आता ही बाई करून आणली माझ्या लग्नाच्या आधी. हा गावच्या लोक काय म्हणणार आहे?
अरे हा बरोबर आहे ना तू म्हणतो ते. जशी तो आली सुपारी फुटली ना तसं तू आहे ना.
हा
काय तो रुबाब, काय तो कानाला तो सारखा मोबाईल चालू.
अहो दादा ही कलियुग बदलून गेला आता.
अरे हा कलियुग बदलला, पण तुला एवढं कळत नाही का आपल्याला बापानं आधार दिला, आपली आई वारून जाईल. हा तू तर मला साख सुपारी फुटल्यापासून मला दाऱ्यावर जरी ना तू तर.
हा?
ओ दादा तसं नाही म्हणायचं मला.
मग?
आता मी कसं, मी पोरगाचे, मा पोराचं, मा लग्नाचं वय आहे, आता तुमच्या दोघांचं वय आहे का?
अरे हा, पण तुम्हाला अंगावर आला एक दिवस मला फिरून बोलला, हे झालं, म्हटलं अजून याचं तर लग्न व्हायचंय, अजून बायको यायची याच्यावाली. हा मग बायको लातळील, तू लातळशील पायानं मला.
मग त्याच्यामुळे ही अप्सरा करून आणली का?
हा मग मग त्याच्यामुळे मी सावध झालो. मग मी मावाली भाकरी सोय करून घेत, जशी तुझ्या मेली ना तस पण तिचं मावालं होतं जांगाट.
ए, काय दादा बोलतो?
म्हणजे
म्हणजे म्हातारी मेली तवा पाहून होत जिंगात.
हा, आणि मग माझी सोय नव्हती ना कुठं.
हा, अहो सोय नव्हती, मग तुम्ही मला का नाही म्हणले असं?
काय
हा, अहो काय दादा हे पटलं का तुमच्या?
म्हणजे पोरा म्हणायचं माझी सोय कर.
नाही ना, मग आता जमलंच होत ते, जाऊ द्या, माझी सुपारी फुटली.
हा हा,
पण दादा तुम्हाला हे पटलं का?
काय चूक केली मी?
आता माझ्या लग्नाला 4 लोक येणार आणि ते तुम्हीच या असं करून ठुलय.
हा, नाही जायला आले तर काय येतील, जेवण जातील निघून, ते काय करणार?
बरं केलं तर केलं, पण हे काय करून ठुलो
काय आणि मग ते आमचं जांगाट होतं ना.
म्हातारपणी?
आणि मग हा बोल ना.
का हो दादा, माझ्या आई जर जिवंत असती आणि तिनं जर असं तुमचं कारस्थान पाहिलं असतं, चालू चालू म्हातारीना जीव सोडून दिला असता.
हा हा, अरे पिण्या, तुझे जर असती ना तर मग मी काल हिच्या गेलो असतो. हा बरं आहे का नाही?
ते खरंय.
मग मी काल आणलं असतं.
हा, अहो पण दादा काही गरजच नव्हती ना, तो सगळं वयल होत ना.
अरे काय झालं आता, आमच्या जगात तो होतच होतं बरोबर, पण आता मला होता मुलगा बरोबर, पण तिला नव्हतं ना काही पोरस्वार.
अरे तिला नव्हतं दादा, पण तुम्हाला एक माहिती आहे का, काही गरजच नव्हती तुम्हाला बायको करायची.
हा हा, नाही भाऊ, मला तो आलं चरित्र मला बरोबर वाटलं नाही. मी सावध झालो, म्हणलं आपल्या पायावर आपण उभं राहून घ्यावा.
दादा अहो आणली तर आणली, पण तिचं पोटही दिसत
अरे बोल ना, मग आता पोट दिसतच आहे ना, मग दिवस जाईल तिला.
हिला.
हा
अहो दादा म्हातारपणी म्हणजे तुम्ही आता मला आयता मायता भाऊ आणला बा.
आणि मग भाऊ आता बाय भाऊ होईल नाही तर बहीण होईल तुला.
अहो काय दादा हे पटलं नाही म्हातारपणात तुम्हाला?
म्हणजे काय पटलं नाही, मा मनाने केलंय. हा कोणाला पटू नाही तर ना पटू.
आता तुमच्या मनानं केलं म्हणजे तुमचं मन कोणी काही फिरल तसंच करशाल का?
हा
ओ बाई हे पटलं का तुम्हाला दोघांना बी?
हो काय बोलू राहिली मला?
अरे तिला काय बोललो का आई तावाली. हा
अहो आई, अहो आई म्हणायची म्हणल्या होती, माया वयात वाटते आई, कस काय आई म्हणू?
हा, कसे काय मग?
तुम्हाला लग्न करायचंच होतं बरोबर, तर मग मा सुपारीच्या आधीच करायचं ना.
बर, नाही नाही, काय झालं माहिती का, तो जसं सुपारी फुटली ना तसं तवाले गुण पाहतो मी, तू नुसता येड्यावानी करायला लागला.
आता काय गुण पाहिले?
हा नाही तर मी ना ही घरीच नसती आणली, मी तिकडेच ठेवली असती. हा हा
हा का? मग आता काय घरात घालायची?
नाही मग आता डायरेक्ट घरीच आणली मग मी.
अहो काय दादा, हे तुम्हाला दोघांना पटत नाही भो.
म्हणजे काय?
यायला माहितीये का, आता त्या जर पाहुण्यांना कळालं तर ते पोर देतील का आपल्या घरात?
हा का बरं नाही जाणार?
हा,
नाही दिली तर नाही दिली,
अहो, नाही दिली तर नाही दिली म्हणजे.
आपण दुसरी करू, एवढं काय भेटतो.
अहो दुसरी करू, तो बागलं तो चांगलं झालं, आणि आता मा मा दिवस तोंडावर आले तर दुसरी करू लगेच.
हा अरे त्याला कुठं तोटा गेला पुरीला?
काय कुठं गेला?
अरे बे या वयात बायको केली, तू विचार कर बरं. हा
अरे ती उलटी थप्पीला पडेल असेल म्हणून तुला दिली.
हा
ओ काय बोलू राहिले?
मग
थप्पीला पडेल म्हणजे काय? हा मला नुसता हळदीचा डाग लागेल, हे तरी पार पिकून गळायला झाले. हा त्यांना एवढं मोठं पोर आहे, मला अजून पोरसोर वळेल नाहीये.
तरी तिने मला सांभाळलंय.
अहो बाई, तुम्हाला भेटाना म्हणून तर हा करून घेतला तुम्ही.
भेटाना काय, मला मस्त मागणी आणत होता मा बाप, पण मला यांचं मा प्रेम होतं म्हणून आम्ही केलं.
तिला आहे ना खरं.
एवढ्या कवळ्या वयात प्रेम होत.
व प्रेमाला काही वय नाही लागत, माणसाची माणुसकी लागती.
हा हे महत्वाचं आहे. तो केलं कुठं प्रेम केलं कधी?
आता मला मा बापानं कधी शेतीच्या बाहेरच जाऊन नाही दिलं तर कुठं प्रेमात पडत?
हा तुला जर प्रेम आणि येस कळा ना अजून. हा
म्हणजे तुम्ही इडून माग असाच का जनावरांना चारा टाकाय जातो, प्रेम करूनच येतो होतो वाट.
हो अहो चला ना, एक तर मी दोन जीवाशी मला इतकं कळ लागली पायांना, किती वेळापासून तुम्ही उभं केलंय.
हा बरं चल चल चल.
हा
थांबा, तुम्ही दोघं इडत थांबा, अजिबात तिकडे घरात जायचं नाही.
काय का बर घरात जायचं रे?
हा, घर जरी तुम्ही बांधेल असल ते तुमच्याच नाव आहे, पण घरात जायचं नाही.
घर कोणा बांधले? कोणाचं नाव आहे? हा मग का बरं नाही जायचं?
या बाईचं बाळात पण तिकडे दुसरी का करायचं, आपल्या घराची पायरी सुद्धा यांगायचं नाही.
शांत वय जरा.
अ दादा ऐका, हो अशा टाके टाकू टाकू तुमचा दम झालाय,
ठाक्या टाकेल झाल्या. हा यायचा नालायक जावा ते का? हा चाल का चाल वय बाय वय
जायचं नाही. ओ ए बाबी आहे पार आरे तुझे करायला लागलं.
लोट लाट नको करू जरा. बाब्या म्हटला बापाला तुझ्या आईचा नालायक धरूच का?
हा, आणि बापानं या असं केलं ते
हो नका मारू,
हा
चाललं का?
अहो मारू नका.
हा,
तू डायरेक्ट पाहिलं काय होतं बाब्या? हा
हो तुम्हाला लाज वाटते का बापाला बाब्या म्हणून राहिले?
हा जन्म देता बाप आहे.
हा जन्म दिले त्यांनी.
अरे
हे पिणे तुला अजूनही सांगतो गोडीमध्ये, जमीन जागा सगळी मा नाव आहे, तुला माहिती आहे ना?
काय आहे ना,
जर तू व्यवस्थित नाही वागला तर तुला असंच गाणं गाणं इंडायला येईल.
म्हणजे असं आहे का आता?
हा हा
म्हणजे तुमचं झालं म्हणून का काय?
हा मग डोकं लावायचं नाही माझी. तू व्यवस्थित राहिला तर तेव्हा तो नाव जमीन जागा होईल. जर तू व्यवस्थित नाही राहिला तर हे इकडे पाहून घे, नाही तर याच्या नाव होईल सगळं. कळत रे बा? हा मग व्यवस्थित चालेल का शांती?
हा कळालं.
जा जा. अरे काय आहे म्हाताऱ्याला म्हातारपणी वळका सुटला हो. ए पर्या, त्या बाईचं पोट केवढं वर येईल पाय ना. हं बरं, आपण दमदाटी द्यायला जावा तर इड असं होईल, आपल्याला जमीन जागा भेटायची नाही. आता त्या बाईला जर एखादं पोर स्वार झालं तर हे म्हातारं कसं आहे, सटकेल डोक्याचं आहे. हे त्या म्हातारं त्या पोरवू नाही तर पोरवू त्यांच्या नावावर करायला बसले परत त्या बाईच्या आणि त्या पुरीच्या. आयले झटी होती. त्याच्यापेक्षा आता लई नमून खावा लागल बाबा, काय सांगायचं आईला. पण माये दिवस तोंडावर आले होते, ते पाहुणे समजदार निघाले तर बरं होईल, नाही तर पिण्या बस याच्या त्याच्या बांधावर डोकं जोडीत. काय आता आहे ते बरं आहे. जाऊ दे आता, चल मलाही पाणी पिऊ दे. आता पाहतो त्यांचं काय चाललंय घरामध्ये. आता बापाना आणलीच बायको करून आता समाधान मानून घेतो, काय करतो, नाही तर मग सगळं हे इष्टी काही जाईन, सगळं जाय पिण्याची वाऱ्या वारत. जातो आता घरी, जाऊ दे.